सर्वांना नमस्कार. आपण आज ओल्ड कॅश म्हणजे जुने लाभार्थी 1.0चे लाभार्थी कसे निकाली काढायचे हे बघणार आहोत. तर आपण सर्वात आधी बघतोय सँक्शनिंग ऑफिसर यांचं पोर्टल. या पोर्टलला गेल्यानंतर या ज्या तीन रेषा दिसत आहे याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला टॅब दिसेल. याच्यात तुम्ही pmmvy CAS जे इथे तुम्हाला दिसून येत आहे त्याच्यावर क्लिक करायचे आहे. pmmvy कॅशवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्व जुने लाभार्थ्यांची यादी इथे दिसून येईल. Update cash beneficiary details urban म्हणजे शहरी असेल शहरीमध्ये तुम्ही इथे क्लिक करू शकता आणि ग्रामीण असेल तर अपडेट कॅश बेनिफिशरी डिटेल रुरलवर क्लिक करू शकता. तर आपण आज शहरीचं बघणार आहेत. शहरीचं आणि ग्रामीणचं सेम अपडेट करायचे आहेत. फक्त तुम्हाला इथे दोन वेगवेगळे एरियानुसार टॅब देण्यात आलेले आहेत. तर आपण इथे अपडेट कॅश बेनिफिशरी डिटेल अर्बनवर क्लिक करूया. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं दिसून येईल की सिलेक्ट फायनान्शियल इयर वाईज तुम्हाला लाभार्थी याच्यात दिसतील. तर आपण बघूया याच्यात की 2017-18 साली लाभार्थी आहेत का. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक लिस्ट येईल लाभार्थ्यांची. तर आपण बघू शकतो इथे लाभार्थी नाही आहे. दुसरं बघूया आपण 19-20मध्ये लाभार्थी आहे का. तर आपण बघतोय लाभार्थी असेल इथे तर त्याची आपण माहिती अपडेट करू शकतो. आता आपण इथे बघू शकतो की इथे लाभार्थी आहेत, परंतु आपल्याला एक लाभार्थी अपडेट करायचा आहे. तो लाभार्थीचे डॉक्युमेंट जो लाभार्थीचा आपल्याकडे आहे अशा लाभार्थ्याला आपण इथे अपडेट करणार आहोत. तर आपण बघू शकतो इथे लाभार्थ्याचं नाव दिसतंय, त्याच्या अंगणवाडी सेंटर कोड दिसतोय आणि ॲक्शनमध्ये एडिटचं ऑप्शन दिसतंय. तर एडिटवर क्लिक करायचं आहे. एडिटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दिसणारे फर्स्ट चाइल्ड रजिस्ट्रेशन आहे. इथे जो चेक बॉक्स दिसतोय त्याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर त्याच्या लाभार्थ्याचं नाव जर बरोबर असेल किंवा काही मिस्टेक असेल तर नावावर क्लिक करायची आहे. आता तुम्हाला इथे एक मेसेज येईल, आधार is authentication, म्हणजे त्या लाभार्थ्याचा आधार हे बरोबर आहे आणि आधारवरचं नाव बरोबर आहे, आधार नंबर बरोबर आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे पुढे, त्याचा मोबाईल नंबर आहे, मोबाईल नंबरवर कॉल करायचा आहे. मोबाईल नंबरवर कॉल करून जर आधार चुकीचं असेल तर आधार मागवायचं आहे आणि त्याच्यावरचं नाव करेक्शन करायचं आहे. जेव्हा जर आधारवर नाव बरोबर असेल तर हा टॅब तुम्हाला एडिटसाठी ओपन नाही होणार. जेव्हा नाव चुकीचं असेल आधारवर तेव्हाच तो तुम्हाला नाव करेक्शन करण्यासाठी तो टॅब ओपन होणार आहे नावाचा.
त्यानंतर मोबाईल नंबर दिसतोय, त्याच्यावर कॉल करायचा आहे, त्यांच्याकडनं MCP card मागायचं आहे, MCP card number मागायचा आहे. इथे ऑलरेडी MCP card number टाकलेला आहे, नसेल तर नवीन त्यांच्याकडनं MCP card मागवून त्याच्यावर नंबर असतो, रजिस्ट्रेशन नंबर, तो नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आपण बघू शकतो इथे MCP कार्डचं अपलोड करण्यासाठी इथे फाईल येते. तर आपल्याला या लाभार्थ्याचं MCP card मिळालेलं आहे आणि बाकीची डिटेल्स आहेत टाकलेली त्याची. तर आपल्याला फक्त MCP card upload करायचं आहे, तर आपण इथे करूया. आपण डॉक्युमेंट अपलोड करणार आहोत लाभार्थीचे. तर PMMVY कॅशमध्ये जे ओल्ड कॅशचे लाभार्थी आहेत त्यांचं डॉक्युमेंट अपलोड करून बघणार आहोत. इथे चूज ऑप्शन दिसतंय तुम्हाला फाईल अपलोड करण्यासाठी, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमची गॅलरीमधून फोटो सिलेक्ट करायचे आहे. आता MCP card आपण सिलेक्ट केलेलं आहे, ते अपलोडही झालेलं आहे. तर याच्यात आता वॅक्सिनेशनच्या तारखा बघायच्या आहे, त्या टाकायच्या आहे, ॲक्च्युअल डेट ऑफ बर्थ टाकायची. त्यानंतर आपण खाली जाऊया. ही सगळी माहिती भरलेली आहे. वॉर्ड नंबर टाकायचा आहे. वॉर्ड नंबरमध्ये आपण तो ज्या एरियात राहतो त्या एरियाचा वॉर्ड नंबर सिलेक्ट करायचा आहे. तर आपण इथे दाखवलेलं आहे की तो ज्या एरियात राहतो त्या एरियाजवळचा एरिया सिलेक्ट करायचा आहे आणि आपण खाली जाऊन अपडेट अँड अप्रूव्हवर क्लिक करायचं आहे. अपडेट आणि अप्रूव्हवर क्लिक करणार आहेत, त्यानंतर तो अपडेट होऊन जाईल आणि त्यानंतर ॲटोमॅटिकली अप्रूव्ह होऊन जाईल आणि त्यानंतर तो पेमेंट जनरेशनला दिसेल. हे आपण बघितलं की जेव्हा माहिती मिळते त्यानंतर अपडेट कसं करतो. यानंतर आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघणार आहेत की जर त्याचं ट्रेस झालं नाही किंवा त्याचा मोबाईल नंबर नसेल तर काय करायचं आहे. आपण याला अपडेट आणि अप्रूव्ह करतोय. अपडेट आणि अप्रूव्ह केल्यावर आपल्याला एक मेसेज येईल.
आता आपण बघू शकतो की record has been updated and successfully हा अपलोड झालेला आहे आणि त्यानंतर हा अपलोड झालेला आहे आणि त्यानंतर सक्सेसफुली त्याला अप्रूव्ह झालेला आहे. आता तो काही 48 तासाच्या कालावधीच्या आत तो पेमेंट जनरेशनला जाणार आहे. तर आपण बघू शकता की कसं आपण अपडेट केलेलं आहे ओल्ड कॅशला. तर तुम्हालाही करता येईल एकदम सोप्या पद्धतीने. कॉल करायचा आहे, MCP card मागवायचं आहे, आधार कार्ड मागवायचं आहे, ती डिटेल व्हेरीफाय करायची आहे. MCP कार्डवर तुम्हाला MCP कार्डचं रजिस्ट्रेशन नंबर मिळेल, त्यानंतर बाळाची जन्मतारीख मिळेल आणि त्याचं वॅक्सिनेशनचं तारखाही मिळतील. त्या अपडेट आणि अप्रूव्ह करायचं आहे. तर आपण बघितलं की कसं करायचं आहे. आता आपण बघूया की ज्यांचे कॉन्टॅक्ट नंबर नसतात त्यांच्यासाठी काय करायचं आहे. आता जे लाभार्थी ट्रेस होत नाही किंवा कॉन्टॅक्ट नंबर नसतात अशा लाभार्थ्यांना आपण नॉट ट्रेसेबलमध्ये टाकू शकतो किंवा त्यांची ॲड्रेस असेल ॲड्रेसवर जाऊन व्हेरीफाय करू शकतो त्यांना. तर आपण एखादी असा लाभार्थी बघूया की जो ट्रेस होत नाही, अशा लाभार्थ्याला आपल्याला काय करायचं आहे तर नॉट ट्रेसेबलमध्ये टाकायचं आहे. तर आपण इथे एक लाभार्थी बघू शकतो की ज्याची काहीच डिटेल नाही. तर आपण त्याला पहिले व्हेरीफाय करून घेऊया की तो आधार ऑथेंटिकेशन आहे, त्याचं डिटेल्स आहे, मोबाईल नंबर नाही आहे, MCP card number नाही आहे. त्यानंतर आपण पुढे बघू शकतो की त्याचा ॲड्रेसही नाही आहे. ॲड्रेसही नाही तर आपण त्याला कसं व्हेरीफाय करणार? तर आपल्याला बाकीची डिटेल्स लागते आपल्याला त्याच्यासाठी. तर या लाभार्थ्याला आम्ही 4-5 दिवस दिले होते, परंतु आपल्याला तो ट्रेस झालेला नाही आहे. तर अशा लाभार्थ्यांना काय करायचं आहे, सिलेक्ट रिझनमध्ये जायचं आहे. रिजेक्ट सिलेक्ट रिझनमध्ये तुम्ही बघू शकता beneficiary has received full payment, beneficiary not traceable, death of beneficiary म्हणजे बाळाचा लाभार्थ्याचा मृत्यू झाला असेल, इलिजिबल बेनिफिशरी किंवा पात्र नसतील, अदर्स काही रिझन्स असतील, स्टील बर्थ बाळाचा मृत्यू झाला असेल किंवा असे बेनिफिशरींचे हे यापैकी कुठलंही कारण असू शकतं. तर आपलं काय तर बेनिफिशरी ट्रेस होत नाही म्हणजे तो शोधल्यावर सुद्धा सापडत नाही आहे. तर आपण हे सिलेक्ट करणार आहेत आणि इथे रिजेक्ट म्हणून ऑप्शनवर क्लिक करणार आहेत. त्यानंतर आपण बघूया की असा मेसेज येईल तुम्हाला, do you want to reject the beneficiary against the beneficiary ID. यावर कॅन्सल करायचं असेल कॅन्सल करू शकता. ओके केल्यानंतर तो या लिस्टमधनं जाणार. तर आपण बघू शकता record has been successfully update, बेनिफिशरीचा जो आहे तो या लिस्टमधनं गेलेला आहे. तर आपण परत त्या इयर्समध्ये सिलेक्ट करून बघू शकतो की तो बेनिफिशरी लिस्टमध्ये आहे किंवा नाही. तर असे जे not traceable beneficiary असतील त्यांना तुम्ही रिजेक्ट करू शकता. आता आपण बघू शकतोय की इथे लिस्टमध्ये तो लाभार्थी नाही आहे, तो इथून डिलीट झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण ओल्ड कॅशमध्ये अपडेट करू शकतो. अजून नवीन माहिती मिळवण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असतील त्याच्यासाठी तुम्ही कमेंट करू शकता. धन्यवाद.